आता धोका चालू ना झाला.
चालेल, पाऊस येईलच.
पाऊस येईल ना.
पप्पा पण सकाळी टेन्शन घेत होतं, अजून कसा व्हायचा आता, दाड कडल्याने पाऊस नाही. त्यांना म्हणलं होईल, कोकणात नुकसान कधी होत नाही, आपल्यात दम पाहिजे. तिथे खाली आहे, आण मग. गाय दिसते का आमची? आमची गुरं गेली तिकडे वरती. दादू अजून आला नाही गुरं सोडायला. येतोय वाटतं दादू आता. दादू येतोय आता गुरं सोडायला. दादू आला की त्यांची पण गुरं सोडतील चंदेबाईंची. सकाळचं मस्त वातावरण आहे, पक्ष्यांचा किलबिलाट. सकाळच उठलं की आणि पक्ष्यांचा आवाज कानावर आला ना की इतका भारी वाटतो. आणि सकाळचा हा हिरव्या वातावरणातला जो ऑक्सिजन असतो ना, एकदम मस्त फ्रेश वातावरण पण लय भारी. आता दादू येईल गुरं सोडायला. आमची वरती घेऊन गेलेत. भाई येतात आता वाड्याशी. वरती थांबलाय तो. बाईंचं घर तिकडे खाली आहे. बाई, आज सोडता ना गुरा?
काय विचारतो ना तुम्ही? काय
<laughs>
सोडता ना हो ना, काय सर, काय आता धोका चालू ना झाला.
चालेल, पाऊस येईलच.
पाऊस येईल ना.
पप्पा पण सकाळी टेन्शन घेत होतं, अजून कसा व्हायचा आता, दाड कडल्याने पाऊस नाही. त्यांना म्हणलं होईल, कोकणात नुकसान कधी होत नाही, आपल्यात दम पाहिजे, आपल्यात मेहनत करायची हिंमत पाहिजे हो, तयारी पाहिजे कुठल्या पण ह्याला.
झालं तर राग करते.
हा.
जलवा उगत नाही. तुम्ही तिकडे जा, तिकडे जा, इकडे नको.
नाही, कुठेतरी जातील.
हो.
मी लांबच राहतो.
हा, लांबच राहा.
हा.
हा, नाही तर माझा जलवा करून टाकशील. एक तर खतरनाक हे जलवा आहे.
लपून लपून राहतो मी इथं. भाई आता सोडतील गुरं.
नंतर सर्व जलवा करून टाक. इथं माझा जलवा करतील.
नाही तर लावणी सोडून इकडंच पळायला लागेल.
हो. लावणी झाली बाजूला.
हा.
होऊन टाकतील माझा. काय करू?
तुमचा पण आजपासून लावता?
नाही.
मग?
मी मंगळवारपासून लावणार.
हा, तोपर्यंत जरा कामही असतील ना तुमची.
कामं आहे. अजून मला बैला बघायचा आहे बाबा.
बैल का?
अरे, हे जलवा असा जरा डेंजर आहेत ना.
चालत नाही? चालत नाहीत ना ते?
चालत नाही.
पण थोडं थोडं चालतात ना? टिकू टिकू मिकू चालतात ना?
टुकू चालतात. टुकू हाय धंदा माझा चालू.
टुकू टुकूच पाहिजे होतं, टुकू टुकू.
हा, टुकू टुकू धंदा चालू आहे.
पप्पांना बोललो, टेन्शन नका घेऊ, वरना वरच्या कड्याचं पाणी आणू.
उठून उठून. चल, काय नाही, चल. वा. हॅलो, हा.
ओके झाला सोडले.
Okay okay.
हा, आत्ता ती वाटायला लागली. आमची गाय इकडनं खाली येते ना तुमच्या शेतात, तर मम्मी बोलली इथंच थांब. अशा वेळी गाय न लय काळजी घ्यायला लागते गुरांची. मी आहे तर नाही खाऊन देत तुमचं शेत. डायरेक्ट खालच्या ग्राउंडात गेली. हा, आता सगळ्यांनाच घ्यायला लागेल खाली. काय मी आहे तिथंच. गाय सोडलं नाही काय, काय माहित. मम्मीला गाय सोडाय सांगा, गाय सोडाय सांगा मम्मीला. नाही हो, काय होते, खाली आली ना की इकडे घुसली की प्रॉब्लेम नको. भाईने आता सोडली नाहीत गुरं. हो, सकाळचं मस्त आहे वातावरण. भाई जातील आता. हा.
गुरं वरती आता लावून येतील ते. संकू तुला सकाळी आवाज मारत होता. हा,
आता उठलोय, झोपलेलो.
तू गेला वरती पाणी आणायला?
पाण्याला जरा.
बाईने सोडली ना गुरं?
हो, पाडा आहे ना.
वाड्यात ना?
हो, त्याला सोडतो जरा इथं.
बाई असतील वाड्यात. ये.
हा. हो. रे, ये. थोडं थोडं रे.
अशीच सोडतो रशी सकट. हा.
हो.
बस. I know, संध्याकाळी बघ संकून मी बघताव लावून तिथं, नाही तर मग दुसरा दुसरा आणू, नाही तर परत नाही. तसा हाय कापड जुना आहे पण फाटलेला नाही तो. मम्मी बोलली फाटलेला नाही, बघू. आता हे जरा गाईचा होईपर्यंत बसतो. आता तुमची दाढ पण आहे ना, तुमची दाढ आहे, यशा मामांची दाढ आहे, आमची दाढ आहे तिथं.
माझा गेला उघडा.
आपल्या गुरांमुळे कुणाची नुकसानी नको भाई नो, म्हणून आपलं बसलो इथं.
माझा उघडे गेला.
तो आहे ना तिथं, त्याला चरू दे, चरल तो. खाली आहे तिथं तो.
तो मजा करतोय जीवाची.
तो जीवाची मजा करतो, चरू दे त्याला. आला वरती, आला.
दोन ए.
आला वरती.
का रमला चांगला, एवढ्या एवढ्यातच चरत होता.
हा.
तिकडं ते तिकडे तेवढ्या तेवढ्यातच चरत होता.
चरू चरू दे त्याला इथं.
नंतर तो खाली गेला, खालना परत वर आला, मग तिकडे वर गेला, रशी पकडली, मग काय चाललं नाही गप्प.
चरू दे त्याला इथं.
दादा, मी जाऊन येतो.
हा.
जाऊन येतो.
हा, जा जा.
पाड्याला आणतो तिकडे.
जा जरा भाकरी बिकरी खा, बाईना पण आण. गेला तो घरात म्हणतो, घरात जातोय म्हणतोय. पाड्यांकडे जातोय. हा हा, पाड्याला आणतोय तो. बायनो, पाड्याला आणाय गेलाय.
काय?
अरे दादा गेलाय ना वर, तो अजून आला नाही, तो दिसत पण नाही.
हां, त्याला लय उशीर होईल.
उशीर होईल ना.
तो धूर ते बघ, तो धुकाटे आहे ना तिकडे वरती, तिकडून वरच्या काड्यातनं पाणी आणल.
हा दुखते. कुठल्या त्या वरच्या म्हाताऱ्या?
हां, तिथनं आणल. थांब, इथं आता थांबतो.
आम्ही छत्री घेऊन येतो आपल्या दोघांची.
इथं छत्री आण, मी इथंच बसायला लागेल आपल्याला.
बस तिथे ते दगड, त्या दगडी उभस.
अरे इथनं जातील. हो,
तू सोनी दिसते ती तिच्या खाली एक सोनी.
माझी छत्री आणलेस?
हा हाय बाबू.
हां, इथं बसतोय दगडावर.
थांब, पान आणतो, तेराचं पान आणतो तुला बसायला.
हा, म्हणजे ते भिसी नाही होणार.
ट्रॅक भेटणार ना.
ट्रॅक दोन आण, तुला पण आण. तेराचं पॅन याच्यासाठी या दगडावर जरा ही आहे, वलसर आहे जरा पावसामुळं सगळी हा पॅन्ट भिजेल. <laughs> त्यामुळे असं ते पान दगडावर ठेवायचं. गावाकडं आयडिया चिक्कार आहेत आपल्याकडं, चिक्कार.
बस. अजून एक पाहिजे असेल तर.
तुला घे, तुला कुठं आहे?
हा नको.
मग पताडाव बस,
मग तिथे पाडा आहेत ना.
पताडाव बस, नाही तर
बस तू, तू बस. मी हाय.
इथं बसतो मी.
दादाला बघतो कुठं दादा दिसतोय का.
आज जरा पाऊस कमी आहे ना रे?
हो हो,
हा, पाऊस लय कमी आहे.
हा भरवसा नाही येईल पण.
इथं सेंटरलाच बसू आपण.
ते न्यायची.
कशाला तुला कापड?
मी कापड आणलाय.
कशाला कापड तिला नको.
जा घेऊ, कापड घेऊन जा.
तिथं जरा बाहेरच्या साईडने इकडं जरा झाडून मार मोठी मोठी, आणि पाणी भरायचा.
हा मारतो. हा
त्याला इथं कुठेतरी बांधून ठेवून आणि पाणी भरायचा.
हा,
गावागुम झालं, जरा जाऊन मस्त आराम करा.
आराम कुठला भावा.
भाई नो, ह्याला पताड
त्याला छत्री आहे तिकडे का पताडावा.
तिकडे नको, घेऊन जा.
जाओ तुम्ही, जाओ, आम्ही आहो इथं.
झाडू मारतो. कुठल्या साईडून मारायची आहे? चारू
कुठल्या साईडीन
इकडच्या इकडच्या साईडून तो.
असू दे.
बघ नंतर पाडा बांधतो ना, बांधतो.
हां
पाण्याला काय बाहेरच.
पाहून आज कुठला इकडचं लावता हो?
आता काय पाणी नाही, थोडासा काढायचा बघायचा त्याचा. आज बघ ना ऊनच पडला.
नाही, आपला होईल तेवढा करायचा.
हा.
काय जेवढा होईल तेवढा करू. उजाडलाय तो.
उजळलं की काही ना काहीतरी करत राहायचं. <laughs> दिवस येतात.
दिवस आता.
आता काल बघ, काल पाणी नव्हता, दुपारनंतर भरपूर आला.
हम्म.
आपली मेहनत करायची तयारी पाहिजे, दमदार तयारी. <laughs> हं?
जेवण नसलं तर चालेल, पण शेती पाहिजे.
हां.
एक दिवस उपाशी राहू, पण शेती पूर्ण पाहिजे.
<laughs> आता शाळेत आता तू शेतीचा कसा आहे रे? आता समजा तू शाळा
शाळेत जाऊन मूड नाही लागत.
हां.
इकडे लोका भात लावतात आणि तिकडे कसं तरी वाटतं.
नाही नाही, तिथं काय होतं, काय होतं, आता लहानपणापासूनच का शेतीची आवड असावी?
कंटाळा येतो.
तर शिकून नोकरीचा, शिकून शिक्षण पण महत्त्वाचं आहे.
हा.
शिकून पुढं जर नोकरीचा कधी प्रॉब्लेम आला, कुठं नोकरी गेली, कधी असा कोविड पण येतो बघ, कोरोना आला होता मधी, मग तुझा किती भरपूर शिक्षण असलं तरी 2-3 महिने तू घरातच आहे ना.
हा. हा.
मग तेवढ्या त्या वेळात आपण इथं काहीतरी कामं करू शकतो ना शेतीची.
हम्म.
आणि त्यावेळेस जर काम केलेलं असेल तर आपण धान्य पण खाऊ ना. आता लहानपणा म्हणजे शिक्षण पण पाहिजे, शेतीचा पण थोडा पाहिजे.
हो.
म्हणजे आपण आपण निदान त्याच्यावर पोट तर भरू शकतो.
हम्म. ऊन पडलाय, पाऊस येतोय का नाही?
हा.
पाऊस येतोय का नाही?
ऊन पडलाय ना?
हो.
येईल पाऊस.
त्यांना पाऊस नाही आला तर माणसं रडतील भात लावायला.
रडारडी नाही करायची रे. माणूस रडला ना की संपला.
संपला विचार.
विषय संपला. मग रडायचं नाही. आता आता पाऊस नाही, पाऊस नाही तर काय थोडा वेळ थांबायचा, काहीतरी साईडचा बांध बेनन.
हम्म. पाऊस येतोय.
पाऊस येईल तो. साईडचा बांध बेनन अरे.
रात्री बोललाय मला, पाऊस येणार आहे म्हणून.
हां. <laughs>
मी बोललो ये ये.
अरे आता बघ, आता पाऊस नाही तर पाणी नसेल ना.
ते बाण बेनायचा.
बांध बेनायचा, बाकीची कामं करायची.
हम्म.
अरे तेच ना, असं पाणी येईपर्यंत तो करू शकतो ना.
हो.
करणारा माणूस कसा पण करतो.
एक गेलाय पाणी आणायला.
हा.
बघूया किती आणतो पाणी.
आणल तो संकू ना.
हा.
संकू कोकणी संख्या.
कोकणी सांगते.
तो पाणी घेऊन येईल.
हो, तो आणा.
तेवढा माझा भावावर विश्वास आहे लय. तिकडं आता बघ, तो एकटाच गेलाय वरती त्या काड्यावर.
तो पडला तर चालेल पण आणणार. काल मी आलो खाली.
तो जी हा.
मी आलो खाली.
तोच तुला लागला होता ना इथं.
हा, इथं लागलाय.
पण ते पाणी काल आणलं बरा आला.
भरपूर आणलेला अरे, सगळ्या ठिकाणी इथं जरा फुटलाय तिथं.
चिक्कार पाणी झालं, चोंड भरलं, वरनं पाणी आणलेलं पण. मग असा आपल्यामुळं कुणाचा जरी फायदा होत असेल ना, तर आपल्याला कधी कमी नाही पडत.
हा. किती पाणी आणलेलं, भरपूर आणलेलं पाणी.
मग मेहनत करायची दणकून.
दणकन.
<laughs>
राजा पाडा घेऊन येतो, खाली गेलाय ना.
हा.
पाडा खाली गेलाय.
तिथे खाली आहे, आण मग. गाय दिसते का आमची? हा, राहू दे, राहू दे, तिला फिरवतो मी.